कोल्हापूर शिक्षकांच्या विराट मोर्चात इचरगंजी उर्दू शिक्षण संघटनांनी घेतला सहभाग केली मागणी विविध शैक्षणिक मागण्यांसाठी कोल्हापुरात शिक्षकांनी आज शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढला या मोर्चात दहा ते पंधरा हजार शिक्षक सहभागी झाले होते कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ मुख्याध्यापक संघ जिल्हा शिक्षण संस्था चालक संघ यांच्या वतीने जिल्ह्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षक शेक, शिक्षकेतर संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्यात आला यामध्ये उर्दू शिक्षक संघटना शाखा इचलकरंजीचे अध्यक्ष मतीन शेख यांनी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपले मनोगत व्यक्त केले त्यामध्ये शिक्षण क्षेत्रात होणाऱ्या कंत्राटीकरण जुनी पेन्शन योजना आदी मागण्यावर त्यांनी आपली मागणी सादर केली सदरवेळी महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना शाखा इचलकरंजीचे अध्यक्ष मतीन शेख सर सचिव मोहसिन जमादार सर नियाज पटेल सर वाहिद काजी सर तोफिक शेख सर अनिस पटेल सर हिदायत मुल्ला सर रहमतुल्ला मुजावर सर साहेब हुसेन पटेल सर मेहबूब पटेल सर आदी उपस्थित होते

जो में जो भी माध्यम हैं हमारी आम वालों ने पूरी तरीके हम शासन के शासन में कलेक्ट करने के यहाँ आए हैं जब तक हमारी पूरी मांगियाँ तो पूरी नहीं होती इसी तरह तो हमारी लड़ाई चलती रहेगी और महाराष्ट्र राज्य संघटना शाखा चलती रही और और साथ में तक रहेंगे मिले तब तक लड़ती रहेगी